सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे नाझरे कडे पठार, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ नाझरे कडे पठार.
डेरे घुमती घुम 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 करीती, डेरे घुमती घुम घुम करी, वा घुम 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 करीती, डेरे घुमती. आनंदल्या गवळणी गवळणी छंद छंद डोलती, आनंदल्या गवळणी गवळणी छंद छंद डोलती, आनंदल्या गवळणी गवळणी छंद छंद डोलती, आनंदल्या गवळणी गवळणी छंद छंद डोलती. होनवनी शिळवणी, होनवनी शिळवणी, होनवनी शिळवणी. बघा, जशी जशी गवळण, जसे शब्द तशी चाल. पूर्वी सासवांचा दरारा असायचा, सासवांचा. काय सुनबाई, सुनबाई लटा लटा कापायची. पूर्वी सासवांचा दरारा होता, आता सासवांचा गेला सुनाचा दरारा आला. म्हणून ती एक मालिका आली होती बघा, 4 दिवस सासूची, म्हणजे त्यांना माहिती होतं पुढचे 4 दिवस सूनच येणार आहे. हा, मग सासूचा दरारा असायचा. पूर्वी जर एखाद्या मुलीला लग्न करायचं असेल तर ती आपल्या बाबाकडे जायची, बाबाला म्हणायची, पप्पा बाबा माझी सासू खट्याळ नसावी, गरीब बघा. ती पती नाही म्हणायची, सासू माझी गरीब असावी. आता सासूला प्रश्न पडतो, येणारी माझी सूनबाई, सासूला टेन्शन होतं, टेन्शन नाही का? हा, दरारा होता, दरारा. कसं ती मंथन करते गोपी, मंथन. आणि सासू म्हणते, काय सुनबाई, अगं किती वेळ झाली मंथन करतेस, लोणी काय येत नाही. त्यावेळेस सुनबाई म्हटली, सासूबाई बराच वेळ झाली मी मंथन करते, पण लोणी यायला तयार नाही. मग अगं लोणी येत नाही तर थोडी उनवणी घाल. उनवणी म्हणजे, उनवणी म्हणजे गरम पाणी, कोमट पाणी. हा, बहुतांश लोकांना माहिती आहे, ज्यांच्याकडे गाई म्हशी दूध आहे त्यांना माहिती ना, सर्वांनाच माहिती. उनवणी म्हणजे कोमट पाणी. अगं उनवणी घाल, घातली आता बाई. शिळवणी घाल, शिळवणी म्हणजे थंड पाणी. आत्याबाई ते पण घातलं, मग का पाणी येत ना, का दही, का लोणी येत नाही? हा दरारा सासूबाईचा. आता सुनबाई बोलते, जसे शब्द तशी चाल. उनवणी शिळवणी ओणवणी शिळवणी घालते परतो घुम घुम करीती डेरे घुमती, घुम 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 करीती डेरे घुमती घुम घुम करीती. या बाजा बघा, जे कीर्तनकाराच्या ओठात असतं ते मृदुंग वादकाच्या या बोटात असतं. बोटात घिन धा घिन धा धा घिन धा घिन धा धा धेता घे दिना धेता घे घिन ताग धेता घे घिन ताग. आता मला दोनच बोल पाठ आहेत, त्यांच्या बोटात आहे सर्व. ओणवणी शिळवणी घालते परतोनी, हो काय झाले सासूबाई कळे ना. आळवणी घुम घुम करीती डेरे घुमती, घुम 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 करीती डेरे घुमती. ओ आनंदल्या गवळणी गवळणी छंद छंद डोलती, आनंदल्या गवळणी गवळणी छंद छंद डोलती. आनंदल्या गवळणी गवळणी छंद छंद डोलती, आनंदल्या गवळणी गवळणी छंद छंद डोलती. वा, हे वेगळाच बाज आहे बुवा. वा, आनंदल्या गवळणी गवळणी छंदे छंदे डोलती. पूर्वीचा काळ गवळणी लवकर उठायचा. प्रातकाल उठोनी गवळणी मंथन करीती, गवळणी मंथन करीती. आता तसं नाही, प्रातकाल उठोनी गवळणी व्हॉट्सअप चेक करीती. <laughs> आता सकाळी सकाळी उठल्याबरोबर लोक हा कराग्रे वसती लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. कराग्रे वसती मोबाईलम करमध्ये करमध्ये व्हॉट्सअपम करमुले तू फेसबुक प्रभाते मोबाईल दर्शनम. हा पुंडलिक वरदेव हरिठल श्री ज्ञानदेव बुडाला. मोबाईलचा जमाना आला ना. सकाळी सकाळी लोकांना काहीच काम नाही, डोळे चोळत चोळत ते बघणार आधी कोणाचा मेसेज आला रिप्लाय द्या. हा पागल झाली लोक, पागल. महाराज एक जण हा खरंच अहो कीर्तनात सुद्धा लोक मोबाईल पाहतात. तुमचं नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही बोलत, तुम्हाला फोन आला विचारा महत्वाचा असेल. पण काय बाबा, माझ्या लक्षातही नाही. पण खरंच तुम्ही नाही, तुम्ही बिचारे मोबाईल आला म्हणून बघताय. पण लोक कीर्तन ऐकत असताना त्या मोबाईल मध्येच असतात. एक जण तर बहादर ते मोबाईल पाहता पाहता धडकलं टू व्हीलरला, टू व्हीलरला धडकलं हो. पागल झाली लोक, पागल. तो गेला काळ गेला आता. चला, पूर्वीचा काळ फार गोड होता, फार गोड होता. गवळणी मंथन करायच्या. कोण ज्यावेळेस प्रातकाल उठून गवळणी मंथन करीती, आता तसं नाही. प्रातकाल उठून गवळणी गॅस पेटविती, गॅसवर 2-4 कप चहा ठेवती, सकाळी सकाळी 2 कप स्वतः पिती, उरला सुरला पती राजाला देती. नाही का? आता काळ बदलला. गवळणी उठतात आणि जेव्हा मंथन करतात आवाज येतो, एक गोपी घाबरते आणि ज्यावेळेस विचार करते, अरे सर्व गोपिका उठल्या, सकाळी 4 वाजले, आता मी मंथन कधी करणार, बाजारामध्ये कधी जाणार, धावत पळत येते. धावत पळत ज्यावेळेस जिथे विरजणी ठेवली, विरजणी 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 असते का रूम मध्ये, त्या मटक्यामध्ये ठेवलेली, तिथं धावत पळत जाते. आता मंथन करायचं, उशीर झाला, धावत पळत जाते. पाहते तर काय, पाहती गवळणी, पाहती गवळणी, पाहती गवळणी, पाहती गवळणी, सकाळी सकाळी गवळण जाते, पाहते तर काय दिसत, पाहती गवळणी, काय दिसत, तवती पालथी दुधानी, दुधानी पालथी दिसते. आणि आता आरडाओरडा करते, अरे चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली. पूर्वीची चोरी काय? पूर्वी चोरी सोनं चांदी हिरे माणिक मध्ये, हा दह्या दुधाची चोरी, दह्या दुधाचंच धन होतं. पूर्वी जास्तीत जास्त धन, ज्याच्याकडे जास्त गाई तो श्रीमंत. आता ज्याच्याकडे गायच नाही तो खरा श्रीमंत. हो, महाराज आणि अर्जुन महाराज, गौप्रधान देश आहे. अरे ज्या देशामध्ये माझ्या जगाच्या बापाने गायी सांभाळण्याकरिता जन्म घेतला, ज्या देवाला गोपालक म्हणतात, गोपाल म्हणतात, ज्या देवाने गाईचं दूध पिऊन कंसासारख्या राक्षसाचा वध केला, ज्या देवाने अघासूर, बकासूर, इटासूर, केशी, धेनुकासुरांसारख्या दैत्यांचा वध केला, ज्या माझ्या देवाने सर्व गायींचा सांभाळ केला, गायींचं रक्षण केलं. अरे कौवा से क्या नाता है, कौवा हमारी माता है, कौवा हमारी माता है. पण आज तीच गाई आम्हाला नको वाटते. माझ्या शेतकरी दादांनो ऐका, ज्या गायीसाठी माझ्या देवाने जन्म घेतला त्या गाईला सांभाळा. बोलणं सोपं आहे, करणं अवघड आहे. अर्जुन बाबा, लोणावळ्या शेजारी गोशाळा आहे, राधा चैतन्य गोशाळा. अत्यंत गरीब महाराज आहे बिचारा, अत्यंत गरीब. सचिन महाराज गुरव, त्यांच्याही मंडळी कीर्तन करतात, पण ते एवढ्या प्रसिद्ध नाहीत बिचारे. छान कीर्तन करतात. त्या बिचाऱ्याला घरी चटणी आहे तर मीठ आहे, मीठ आहे तर चटणी नाही, पण 100 गाई सांभाळतात. पण पाचपोर बाबा त्यांना फार मोठं सहकार्य करतात आणि त्याच गोशाळेला मी कनेक्ट आहे. मित्र आहे, होईल तेवढं सहकार्य करतो. लक्षात ठेवा, गाय काय देते सांगता येत नाही. माझ्या देवाने गायी सांभाळल्या गायी, म्हणून गायीचा सांभाळ फार गरजेचा आहे बाबा. पण आज गायी कटते आहे, कशी पावसाची आम्ही अपेक्षा करू? गाय ज्या देशामध्ये कापली जात असेल, अरे चुकून जनकाकडनं गाई मेली तर जनक म्हणता, भाय दैवा, हे प्रभू माझ्याकडनं हे काय घडलं? अरे मिथिला नगरीमध्ये पाऊस पडत नाही, स्वतः जनकाला नांगर धरावा लागतो, नांगर हाकतात, त्याच नांगराला सीतामातेची ती पेटी लागते आणि तेव्हा पाऊस पडायला सुरुवात होते. जनकाकडनं चुकून गाई मरती महाराज, चुकून, तर एवढा मोठा अपराध डोक्यावरती मानला जातो, एवढा अपराध स्वतःला स्वीकारतात, एवढा मोठा अपराध मी केला. पण ऐका, इथे आम्ही आमच्या डोळ्यासमोर गाईला आम्हीच देतो, त्यांचा दोष नाही, आम्हीच गाईला देतो म्हणून ते कापणारा कापतो, दोष त्याचा नाही, दोष आमचा आहे, खरंच दोष आमचा आहे. कशी सुखाची अपेक्षा करता, कसली पावसाची अपेक्षा करता, म्हणून गाई सांभाळा. माझ्या देवाने गाईचं दूध पिऊनच कंसाचा वध केला. गौवा से क्या नाता है, गौवा हमारी माता है. अरे मानवानो दया करा काही, कसा याला हो कसा याला विकू नका गाई. नका विकू गाई राजांनो, नका विकू. माझा भगवान गाई सांभाळायला. म्हणून ऐका महाराज, त्याच गाईचं, त्याच गायींचं दूध, दही, लोणी ही खरी श्रीमंती होती तेव्हाच. म्हणून गोपिका पाहते आणि आरडाओरडा करते, चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली. गोपिका येतात, पाहतात कसली चोरी झाली. महाराज जेव्हा पाहतात काही दया दुधानी पालती आहेत, काही सरळ आहेत, काही फोल्डी. गोपिका हे सर्व पाहतात आणि एक गोपी पटकन बोलून जाते, अगं
म्हणती नंदाची म्हणती नंदाची
पाहतात. लक्षात ठेवा, असा जगामध्ये, जगाच्या पाठीवर असा कोणता चोर आहे का? अरे प्रत्येक गोपिकेला असं वाटतं यांनी माझ्या घरी चोरी करायला यावी. असा चोर कोणता आहे जगाच्या पाठीवर? कुणाला असं वाटतं आमच्या घरी चोरांनी यावं वाटतं? मुळीच नाही महाराज. पण हा एकमेव चोर आहे. प्रत्येकाला असं वाटतं यांनी आमच्या घरी यावं. काय चोरलं यांनी? दही दूध लोणी. तुकोबाराय म्हणतात, चित्त चोरी नंदाच्या नंदने, चित्त चोरी येले सणी सानी किरवा आ आ
जय हो.
रे एक आमच्या अर्जुन महाराजांसाठी ते आहेत म्हणून बरं. ऐ मोहब्बत तेरे अंजाम पे रोना है मोहब्बत तेरे अंजाम पे रोना आया है मोहब्बत तेरे अंजाम रोना आया, जाने क्यों आज, हाय जाने क्यों आज तेरे नाम पे रोना आया है मोहब्बत, है मोहब्बत, है मोहब्बत. विठ्ठला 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 विठ्ठला. मजा आहे महाराज. असे कलाकार जर असतील ना, मी 2 तास नाही 5 तास कला करेल. माझा प्राण आहे साऊंड सिस्टम, माझा प्राण आहे मृदुंग वादक आणि माझा प्राण आहे फक्त 2च गायक. कोण असेल म्हणून एक आपलेच कार्यकर्ते आहेत, आपलेच कार्यकर्ते आहेत, साऊंड सिस्टमवाले नाहीत पण आपलेच कार्यकर्ते आहेत, पण त्यांचा साऊंड आहे, त्यांच्यासाठी एकदा जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. बस काय चोरलं देवाने? चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, तुका म्हणे येणे गरुड ध्वजी. काय चोरलं? भक्ताचं फक्त चित्त चोरलंय. एक गवळण स्पष्ट बोलते, हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त, हरिने
माझे हरिले चित्त, हरिले माझे हरिले चित्त,
हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त,
हरिले माझे हरिले चित्त, हरिले माझे हरिले चित्त.
हरवित विसरले, हरवित विसरले, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा.
हरवित विसरले, हरवित विसरले, आता कैसी जाऊ घरा,
आता कैसी जाऊ घरा, घरा जाऊ घरा. आहा, ये बात. हरीने माझे हरिले चित्त, भारवित्त विसरले. भगवंताने चित्त चोरलं माय बाप, दही दूध लोणी नाही, भक्ताचं चित्त चोरलं. म्हणून जेव्हा गोपिका पाहतात, गोपिका म्हणतात, अरे असा चोरी करणारा या जगाच्या पाठीवर फक्त एकच आहे. म्हणते नंदाची या पोरी, आजी चोरी केली खरी. खऱ्या अर्थाने ही चोरी त्याने केली. तया विना हे नासे नोही दुसरिया ऐसे. याच्यासारखा दुसरा जगाच्या पाठीवर चोरच नाही. तया विना हे नासे नोही दुसरिया ऐसे. काय चोरी केली महाराज? बघा, काही मटकी पालती, काही सरळ, काही फोल्डी. कोणती पालखी पालती घातली, कोणती फोल्डी आणि कोणती सरळ ठेवली एका मिनिटात. महाराज इथे मंडपामध्ये बसलेली प्रत्येक मटकी, अरे 7 दिवस आमच्या मनामधली काम, क्रोध, लोभ, दंभ, अहंकार आदी विकारांनी हे मटकं पूर्ण क्लीन झालं. मग यामध्ये परत विकार येऊ नये म्हणून या मटक्याला भगवंतांनी पालथं घातलं. या मटक्याला, हे मटकं आहे, 3.5 हाताचा देह मडका आहे, पाचाचा उसना. याच्या 3च अवस्था होतात. जाळलं 3 चिमट्या राख होते, जमिनीत गाळलं तर माती होते, फेकून दिलं तर किडे मकोडे खाऊन, पशु पक्षी खाऊन विष्ठा करतील. या पलीकडे या देहाची अवस्थाच नाही. म्हणून ही मडका आहे. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार. हा हा, आता तुमच्या आनंदात मला तिकडे पोहोचणं होणार नाही. हा, मला औसेला पोहोचायचंय. माझी वेळ खऱ्या अर्थाने संपली आता, 10:30 ते 12:30. तरी पण माझं काही पोट भरलं नाही म्हणून 15 मिनिटं घेतोच. तुम्हाला काय वाटतं? हा हा वा, हे आपलं झालं. उत्तम बापू घेऊ का? या आता आता हे आपलं झालं, घेऊ सर. ओके चालेल. वा, सगळ्याची परवानगी झाली. आता एक महत्वाची राहिली. चालेल, 15 मिनिटं नाही म्हटलं तरी घेतो. माझ्या ताब्यात आहेत आता सर्व. माझं पोट नाही भरलं, मला एक नंबर दिला साऊंड. माझा प्राण आहे, प्राण. हा, क्या बात. हा जेव्हा 10 वाजतो ना, हा याच्या पुढे तुमचा डीजे फिक आहे. डीजे वाले बाबू तुला, हा तुम्हाला डीजेच करून दाखवायचं. आमच्या सयाजी दादांनी सांगितलं, सयाजी महाराजांनी. हा शेवट शेवट करायचं आपल्याला, शेवट. हा शेवट, आत्ताच नाही. ऐका 15 मिनिटं. ही इथे जी बसली मडकी, या मडक्याला भगवंत पालथं घालतात का? हे आता क्लीन झाली, याच्यात परत विकार येऊ नयेत म्हणून पालते. सरळ कोणती ठेवतात?
महाराज ज्ञानोबाराया, तुकोबाराया, माझे नाथ बाबा आदी करून सर्व संत महात्मे या मडक्यांना भगवंत क्लीन करण्याची गरज नाही, ते आपोआप आहे, ते सरळ ठेवतात. देवाला माहिती आहे याच्यात किती जरी काही झालं तरी याच्यात कधीच माखन मिश्री परत येणार नाही, म्हणून ती सरळ. आता फोडतात कोणती ऐका. ये मानवा पापकृतस्तु सर्वदा सदा दुराचार्य रता विमार्गगः क्रोधाग्निदग्धा कुटिलाश्च कामिनः. बस. ए मानवा पाप कृतस्तु सर्वदा सदा दुराचार्य रता विमार्गगः क्रोधाग्निदग्धा कुटिलाश्च कामिनः. अरे ज्याला सप्ताह आवडत नाही, ज्याला सप्ताहामध्ये एक रुपया वर्गणी देण्याची इच्छा होत नाही, महाराज ज्याला परमार्थ आवडत नाही, जो करतो त्याला अडवल्याशिवाय राहत नाही, जो कधी मंदिरामध्ये जात नाही देवाला शिवाय दिल्याशिवाय राहत नाही, महाराज जो साधू संताला फुकाचं जीवन पाजत नाही, भिकाऱ्याला कधी भिक्षा सुद्धा वाढत नाही, नको नको ते करतो, खाऊ नाही ते खातो, महाराज नको तसा वागतो, आयुष्यभर पाप करतो. भगवंत अशा मटक्यांना ठेवत नाही, फोडून टाकतात. मी बोलत नाही, हा मी बोलत नाही, रामायणातला पुरावा आहे का? बाढे खल बहुचौर जीवारा जय लपट पर धन परदारा मानई मातु पिता नाही सेवा साधून सन करवा वै सेवा. जरी दिसायला माणसं असतील तरी ती राक्षस आहेत. विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला.
हो. आणि अशा राक्षसी प्रवृत्तीच्या या मटक्याला भगवान सरळ सरळ ठेवत नाही, पालत घालत नाही, डायरेक्ट फोडतो. शिशुपालाचे 100 अपराध होईपर्यंत भगवान शांत बसले. 100व्या अपराधाला सुदर्शनाने शिर उडवलं, ठेवत नाही. म्हणून महाराज ही पालथी काही सरळ काही फोडली. गोपिका म्हणतात याच्याशिवाय हे चोर दुसरा जगाच्या पाठीवर कोणीच अशी चोरी करू शकत नाही. तया विन हे नासे नोही दुसरी आयसे. मग एक गोपी म्हणते का ग, तो जर एवढा वाईट चोर आहे तर त्यालाही त्या वैकुंठावरनं या गोकुळात आणलं कोणी? त्यावेळेस एक गोपी म्हणते अगं त्याला आणणारा तो नाही का देहूचा मेला तुक्या.
सवे तो कया मेला,
वा
सवे तो कया मेला, सवे तो कया मेला, सवे तो कया मेला.
क्या बात है.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे नाझरे कडे पठार, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ नाझरे कडे पठार.